डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे शेवटची सोय. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये तीस एप्रिल दोन हजार अकरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका शेवटची सोय. अमुक खाल्ले तमुक खाल्ले अशा गोष्टी बोलल्या जातात. अमुक खाल्ले तमुक खाल्ले अशा गोष्टी बोलल्या जातात, मात्र खाणाऱ्यांकडून सर्वात जास्त जमिनी आणि जमिनी खाल्ल्या जातात. मात्र खाणाऱ्यांकडून सगळ्यात जास्त जमिनी आणि जमिनी खाल्ल्या जातात. जमिनी आणि जमिनी खाल्ल्या जातात, अर्थात भूखंड घोटाळे. पुन्हा एकदा पहिलं कडू. अमुक खाल्ले तमुक खाल्ले अशा गोष्टी बोलल्या जातात. अमुक खाल्ले तमुक खाल्ले अशा गोष्टी बोलल्या जातात, मात्र खाणाऱ्यांकडून सर्वात जास्त जमिनी आणि जमिनी खाल्ल्या जातात. जमिनी आणि जमिनी खाल्ल्या जातात. सदर वात्रटिकेचं शेवटचं आणि दुसरं कडू. जणू मृत्यूनंतरची व्यवस्था जित्तेपणीच लावली जाते. जणू मृत्यूनंतरची व्यवस्था जित्तेपणीच लावली जाते. फुकटच्या जमिनी खाणे म्हणजे शेवटची सोय करून ठेवली जाते. फुकटच्या जमिनी खाणे म्हणजे शेवटची सोय करून ठेवली जाते. शेवटची सोय करून ठेवली जाते. पुन्हा एकदा, जणू मृत्यूनंतरची व्यवस्था जिवंतपणीच लावली जाते. जणू मृत्यूनंतरची व्यवस्था जिवंतपणीच लावली जाते आणि फुकटच्या जमिनी खाणे म्हणजे शेवटची सोय करून ठेवली जाते. फुकटच्या जमिनी खाणे म्हणजे शेवटची सोय करून ठेवली जाते. शेवटची सोय करून ठेवली जाते. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका अर्थात शेवटची सोय. अमुक खाल्ले तमुक खाल्ले अशा गोष्टी बोलल्या जातात. अमुक खाल्ले तमुक खाल्ले अशा गोष्टी बोलल्या जातात, मात्र खाणाऱ्यांकडून सर्वात जास्त जमिनी आणि जमिनी खाल्ल्या जातात. मात्र खाणाऱ्यांकडून सगळ्यात जास्त जमिनी आणि जमिनी खाल्ल्या जातात. जमिनी आणि जमिनी खाल्ल्या जातात, अर्थात भूखंड घोटाळे. पुन्हा एकदा पहिलं कडू. अमुक खाल्ले तमुक खाल्ले अशा गोष्टी बोलल्या जातात.
अमुक खाल्ले तमुक खाल्ले अशा गोष्टी बोलल्या जातात, मात्र खाणाऱ्यांकडून सर्वात जास्त जमिनी आणि जमिनी खाल्ल्या जातात, जमिनी आणि जमिनी खाल्ल्या जातात. सदर वात्रटिकेचं शेवटचं आणि दुसरं कडू, जणू मृत्यूनंतरची व्यवस्था जित्तेपणीच लावली जाते. जणू मृत्यूनंतरची व्यवस्था जित्तेपणीच लावली जाते. फुकटच्या जमिनी खाणे म्हणजे शेवटची सोय करून ठेवली जाते. फुकटच्या जमिनी खाणे म्हणजे शेवटची सोय करून ठेवली जाते. शेवटची सोय करून ठेवली जाते. पुन्हा एक, जणू मृत्यूनंतरची व्यवस्था जिवंतपणीच लावली जाते. जणू मृत्यूनंतरची व्यवस्था जिवंतपणीच लावली जाते आणि फुकटच्या जमिनी खाणे म्हणजे शेवटची सोय करून ठेवली जाते. फुकटच्या जमिनी खाणे म्हणजे शेवटची सोय करून ठेवली जाते. शेवटची सोय करून ठेवली जाते.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.